तालुक्यातला एक ज्वलंत प्रश्न म्हणजे शेवगाव तालुक्यातला जो आहे तो शेवगावचा पाणी प्रश्न आहे. तो कधी सोडवणार हा प्रश्न प्रत्येक लोकप्रतिनिधीला विचारला जातो. तुम्ही सांगा.
आपल्या माध्यमातून सांगू शकेल की जी शेवगाव पाणी पुरवठा योजना आहे, जिच्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये शासनाने मंजूर केले होते, त्याला दुर्दैवानं काही पक्षातील असेल किंवा विरोधकांनी याच्यावर राजकारण करत गेलं. मध्ये अडीच वर्ष आमचं सरकार नव्हतं, त्याच्यामुळे या योजनेकडे दुर्लक्ष झालं.
हो,
सुदैवानं नंतर टेंडर झाल्यानंतर ज्या एजन्सीला काम मिळालं त्यांनी फेक डॉक्युमेंट्स दिले, त्याच्यामुळे ते सगळं निस्तरता निस्तरता त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला, त्यामुळे ही रेंगाळली.
बारगळलं. बरोबर.
पण गेल्या सहा महिन्यापासून मी याचा पाठपुरावा करून परत आता रिटेंडर झालं आहे, एजन्सी फायनल झाली, त्याला आदेश आला आणि येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये बँकेच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यानंतर साधारणतः माझी अपेक्षा आहे की एक दोन तारखेला त्याला वर्क ऑर्डर मिळून आम्ही पाच तारखेच्या ह्या कामाचा शुभारंभ कसा होईल यासाठी प्रयत्न करू आणि दीड वर्षामध्ये ही पाणी पुरवठा योजना पूर्ण होईल. पूर्ण क्षमतेने, पूर्ण दाबाने प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी देण्याचं जे शेवगावकरांचं गेलं तीस चाळीस वर्षापासूनचं स्वप्न आहे ते पूर्ण केल्याचं समाधान मला या दोन वर्षामध्ये लाभेल.